काकाजी, अ काकाजी, शांताराम काकाजी आहे का नाही आहे वावरात का गेले घरी? हा सुनील होय काय? बोल ना सुनील. अं, कसा काय आला इकडे? अं, काय नाही, सहज आलो मी. चला म्हटलं भेट देऊन द्याव काकाजीले, काय हालचाल आहे तर. कुठचा मजूर आणला म्हटलं सोयाबीन सोंगाले? कुठं रे, बायाच तर नाही भेटत, घरच्या घरी सोंगणं चालू आहे म्हटलं. हाव काय, तर घरच्या घरीच सोंगून राहिले काय मग? हो, घरच्या घरी सोंगून राहिलो ना आम्ही. चौघही जण आहे ना, वावरातच आहे आम्ही. प्रकाशी आहे, मी आहे, तुझी मावशी आहे आणि सुनबाई आहे. हाव काय, कल्लू तर लय आहे म्हटलं इकडे तुमच्या वावरात. हो ना राजा, काय करा मग आता, या लोटात कल्लूच लय राहते ना, दरवर्षी राहते इकडे कल्लू. लय कचरा काळी दिसते सोयाबीन मध्ये तर. पाहू पाहू सोंग जा, नाही तर टाकान म्हटलं अर्धे डाकरे तसेच. पाहू पाहू काय, पाहू पाहू सोंगणं चालू आहे ना आता, पाहू पाहू सोंगणं चालू आहे आता. घरच्या घरी आहे तर आता आरामात आरामात चालू आहे सोंगणं, गप्पा गोष्टी करणं, बसणं, दोन एक घंटे काम करणं आणि एक घंटा बसणं, असं चालू आहे आता. मग काय करून मग काकाजी आता कचरा पाहणं तुम्ही. हा एक एक दोन दोन पाहायला टाइम लागते ना, सोयाबीन बी पाहू पाहू सोंगा लागते. एवढ्याच पट्टीत आहे काय सोयाबीन? हो, एवढ्याच पट्टीत आहे ना. आता उद्या गिद्या होऊनच जाते सोयाबीन. सोयाबीन सोंगून झाली म्हणजे कटान करा लागन इथं गव्हासाठी जागा आणि गहू टाका लागन. हो, टाकून दे जा. शांता मावशी कुठं आहे?
अरे इकडे अरे मी इकडे आहे म्हटलं, सावलीत बसली आहे.
अरे बापरे, म्हटलं रोजदार तर लयच मोठे मोठे आहे.
<laughs> हो ना, मोठे नाही तर काय मग? हा आणा नाही लागत काय?
हो, आणा लागते ना. कितीक पाता पाडल्या मग लक्ष्मीनं? हो लक्ष्मी, कितीक पाता पाडल्या बाई? हा कितीक पाता पुरवल्या?
पुरवल्या म्हणा आम्ही, चार पाच पुरवल्या म्हणा.
<laughs> चांगलं आहे ना मग मावशी. हा मजुराचं काम नाही पडत म्हटलं आता लक्ष्मी वावरात आली तर. पहा बरं, एकाच दिवसात होते आता सोयाबीन सोंगून.
अरे वा, काहून नाही होते ना, एकाच दिवसात होते. झाला काय रे तुझ्या भुईमुंग उपडून?
हो हो, झाला ना भुईमुंग उपळून.
हा काय, आज काय चालू आहे मग?
आज काही नाही, कटाणाची जागा चालू आहे आता, साफसूफ करून ठेवून द्यावं म्हटलं.
हो कराच लागते ना, करा नाही तर काय मग, आता दिवसच किती राहिले.
नाही तर काय, आणि एक तर मजूर नाही भेटत, त्याच्यानं चालू आहे आता घरच्या घरी करणं.
हो रे, आम्ही बी घरच्या घरीच लागलो बा. आता काल काकाजी घुमले तर बाया काही भेटल्याच नाही, तर मग म्हणते झाला म्हणते आपणच करून घेऊ म्हणते.
तूर गीर तर मस्त आहे तुमच्या वावरातले.
हो आता फवारा गी टाका लागन ना तुरीले.
हो, मारून घे जा फवारा, काय म्हणते फुलं गिलं लागन मस्त.
हो फुलायचाच टाका लागन ना, जास्त शेंगा नाही लागल्या पाहिजे काय.
हो, मले मारा लागन.
हं पाहिजो आता, एक तर मग रोजदार नाही भेटत, करजो एक एक काम, नाही काय एक्कानं होत नाही ना सगळे काम.
हो मावशी, ते तर हा एकानं नाही होत.
आता आम्हाला पराठीवर टाका लागन ना फवारा, पराठीवर फवारा मारणं आहे, तुरीवर फवारा मारणं आहे. आता पहिले हे करून घ्या म्हटलं जे महत्वाचं आहे ते. त्याच्यानं आता पहिले सोयाबीन सोंगतो, मस्त सोयाबीन सोंगून झाल्यावर कटाण्याची जागा साफ करून घेतो आणि मग भुईमुगाले हात लावा लागल. प्रकाश भाऊ नाही दिसून राहिले.
अरे तो वानेर हाकलून राहिला, वानेर इतरात देते ना मधात. हा इकडे सोयाबीन सोंगता सोंगता उठून जा लागते वानेर हाकलाले. हा राहिलं ते तिथचं काम तिथंच टाकून द्या लागते, पण पहिले वानेर हाकला लागते. तर जंगलात घेऊन गेला तो वानेर हाकलत हाकलत. काय करन मग?
हो त्याचा आहे मोठा त्रास आहे, एक जण तर वानेर हाकलालेच पाहिजे.
नाही तर काय मग, आता तू हाकलतं तर त्या वावरातले वानेर इकडे येते, आम्ही हाकलतो तर त्या वावरा इकडे जाते. हा इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे नाचवते ना. आणि एवढं मोठं वावर हा लपून बसते आणि मस्त खाते, काही दिसतही नाही.
हो मावशी, कापसाच्या बोंड्या तर मस्त खाते, तोडू तोडू खाते.
नाही तर काय मग, त्याचाही मोठा त्रास आहे रे.
शांते उठा ना म्हटलं आता बाई बबिता, चला ना, आ लागा ना पातीवर, झाली पाहिजे ना आपली सोयाबीन सोंगून.
हो बाबा उठतो ना.
जेवण गिवण तर करू द्या काकाजी मावशीले.
झालं रे जेवण गिवण झालं आमचं, जेवण करूनच बसलो आम्ही.
अन लक्ष्मीले कोण पाहते मग, राहते का ही एकटी?
हो बसली राहते ना, मांग मांग घुमते नाही तर मग यायच्या. आणि एकटीले भय लागते बापा एवढ्या मोठ्या तणकटात कुठं ठेवा काय ठेवा, संग संग वागवा लागून राहिला आता तिले. इथं बस बाई तिथं बस बाई, छत्री लावून देतो बसते मग छत्री खाली आमच्या मागं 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 मागं.
हो तेच तर म्हटलं, हे राहून कशी राहिली बा. हा ही वागवतो ना मी तिले, इथे ये बाई तिथे ये बाई, अं, घुमते माया मांग मांग. हो काय लक्ष्मी चालतं काय? हा तिकडे आते आहे ना वावरात, चालशील तर चाल, बसजो खोपडीत.
नाही येणार रे ते आम्हाला सोडून. हा आली गेली असती तर पाठवून दिलं असतं तुझ्या वावरात.
हो बसली असते खोपडीत, आता तुम्ही इकडे आहे आणि खोपडीत काही बसत नसन, भेव लागत असन एकटीले.
हो भेव लागते ना आता, एकटी कधी राहिली नाही. आता गण्या गिन्या राहते तर राहील राहिली असती त्याच्या संग खेळत.
हो तोही शाळेत गेला असन.
हो शाळेत गेला, उद्या सकाळून शाळा आहे, उद्या आणा लागन त्याला वावरात.
हो संग मग खेळते मग दोघही जण.
नाही तर काय मग.
चाल मग शांते, उठणं लागणं पातीवर.
हो
मावशी पाहिजा म्हटलं बरोबर सोयाबीन सोंग जा.
बरोबर नाही तर काय रे, आता बरोबरच सोंगणं चालू आहे. हा काकाजीची कास्तकारी पाय म्हटलं अशी राहते. हा सोयाबीन कमी पण गवत जास्त.
<laughs>
हो ना, मालापेक्षा तर तणच जास्त दिसते. हा डोळे फाडू फाडू पाहा लागते. आणि एक दोन भुलून जा टाकले तर मग म्हणते इथं सोयाबीन ठेवले इथं भुलली. हा अजून घन घन करते.
काकाजीले सोंगायला लावा ना मग मावशी, काकाजीच्या हातात द्या म्हटलं विडा आणि सोंगू द्या.
नाही तर काय रे, आता बाया नाही भेटून राहिल्या तर मन तसं होते का घ्या विडा ना सोंगा तुम्ही एकटेच. हा किती की दिवस लागू मग.
पण अजून एक जीव होते चला गड्या, सोयाबीन एवढ्या महागाचं बी बियाणं आहे, हा वाया चाललं जाईन त्याच्यानं चला लेकाले हात लावाच लागते. मी सोयाबीन नाही हो तर भुईमुंगी आहे रे आमचा, ह्या वर्षी तर रोनाच रोन आहे बा आमच्या मांग. हा खरंच सांगतो रोनाच रोन आहे.
मावशी सगळे मागं राहतेच म्हटलं काम, आता आमच्याही मागं काम आहे, पण आता टेन्शन घेतल्यानं होत नाही, करा लागते यक यक नाही काय. हा टेन्शन घेतल्यानं काय कमी जास्त होणार आहे काय? जे व्हायचं आहे ते तर होणारच आहे. म्हणून उद्याचं टेन्शन आजपासून नाही घ्यावं. आज जेवढं करणं होते, जे करणं होते तेवढं करावं अन समाधानी व्हावं.
तसं नाही तर काय मग आता मी टेन्शन नाही घेत, जेवढं होते तेवढं करत जाईन, चुपचाप राहत जाईन, दुसऱ्या दिवशी दुसरं काम.
नाही तर काय मग एका एका दिवशी एक एक काम करावं लागते. आता लागन तेवढे दिवस लागन आता सोयाबीन सोंगाले. आता एवढ्याच पट्टीत आहे ना सोयाबीन, जास्त तर आहे नाही.
हो पण आमच्या दोघीलेच आता तीन एक दिवस लागते का किती दिवस लागते रे या तणकटात?
आहे ना तरी चौघ जण तुम्ही.
हो चौघ फक्त नावापुरते आहे आम्ही. आता प्रकाश वाणीर हाकलत राहते. हा ना माहीत हे तर बस इकडे तिकडे घुमतच राहते, थोडेसे सोंगते अजून उठते, कंबर दुखते कंबर दुखते. हा सोंगणं नाही होत ना आता यायच्यानं.
नाही होत ना शांते मग आता वयामानाच्या हिशोबानं तरी करून राहिलो मी गती गती. हा करून नाही राहिलो काय?
हो करून गिरून तर राहिले म्हणा, तेवढीच मदत होते. या मग लागा म्हटलं तुम्ही लागा.
ठीक आहे मग काकाजी, लागा बा पातीवर, मी जातो आता वावरात.
हो नाही तर रुपा म्हणून गेले तर तिकडेच बसले काय?
नाही तर काय मग येतो मग.
हो हो ये ये. अव बबिता काय करून राहिले?
अं, शेंगा भाजून राहिली आई. गण्याले भुईमुगाच्या शेंगा दिसल्या तर माय मागं लागला तो, आई शेंगा भाज, आई शेंगा भाज, तर शेंगाच भाजून राहिली मी. काहून नाही काय म्हणता?
काही नाही व, मी बी तेच म्हणत होते शेंगा भाजबा म्हणून, खाऊन घेऊ म्हटलं थोड्या थोड्या शेंगा, मग अजून स्वयंपाकाचा टाइम होते, जेवणाचा टाइम होते, तर आता खाऊन घ्या, मग शेंगा खाऊ का जेवण करू नाही काय एका यानं काय काय खान मग.
हो आता शेंगा खाऊन घेऊ थोड्या थोड्या, मग स्वयंपाकानं जेवण आरामात होत राहते.
हो तर हे म्हणत होते वारातून तू भुईमुगाच्या शेंगा, बरबटीच्या शेंगा, चवळीच्या शेंगा, अजून ते कल्लूची भाजी आ घेऊन आली ना तू?
हो आहे नाही थैल्यातच तर आहे.
हो तर तेच म्हटलं काढून ठेवून देतो, शेंगा आहे बरबटीच्या शेंगा आणि चवळीच्या शेंगा, तर ती मोडून ठेवून देतो म्हटलं. मग काय धरणं आणि डायरेक्ट भाजी बनवणं नाही काय, एक तर वावरात जा लागते. अन कल्लूची भाजी बनवजो बरं थोडीशी.
अं, ठीक आहे नाही बनवन मी.
हो थोडीशी आता बनव, थोडीशी उद्या बनवजो. हे तर खात नाही प्रकाशचे बाबा, प्रकाशही नाही खात, आपण दोघीच जणी खातो.
हो तर थोडीशी बनवन, जास्त काही बनवत नाही.
ठीक आहे ना.
अमाय बाई, लय मोठा भाजीपाला आणला होत्या. हा बरबटीच्या शेंगा, चवळीच्या शेंगा, कल्लूची भाजी आणि टमाटरही घेऊन आली आहे लहानवाले.
हो आई, घेऊन आली मी. मला आवडते ना लहान टमाटरची चटणी, मस्त लागते आंबट आंबट. अन निंबही आणले मी ना. निंबू पाणी बनवते ना गण्या, गण्याला आवडते निंबू पाणी, तर चला म्हटलं चार पाच निंब घेऊनच जातो.
रसगीस आहे वा निंबाले का तशीच घेऊन आली? हा कच्चे कच्चे तोडून?
असं नाही, आता मोठे मोठे निंब झाले आता असन रस. मागं आणले होते गण्यानं तोडून तर ते लहान लहानच निंब होते, तर रस नाही होता त्या निंबायले. हे मस्त आणले ना मी आता, ना आता मोठे मोठे झाले.
हा काय?
हो, हिरवे हिरवे होते, त्याच्यानं जास्त काही आणले नाही मी. चला म्हटलं चार पाच घेऊन जा, म्हटलं पाव कापून रस आहे का नाही आहे तर. असन पण आहे आता निंबाले रस असन. पा बरं मोठे मोठे झाले ना निंब, आता लहान थोडी आहे.
हो असन ना. पहा मग आज आम्ही वावरात गेलो होतो तर आमच्या वावरातला भाजीपाला. ह्या वेळेस म्हटलं आम्हाला जास्त भाजीपाला घ्यास नाही लागत, वावरातच निघते शेंगा.
आई, मी टमाटरची चटणी उद्या बनवन.
बनवजो ना बनवजो. पहा मग आमच्या वावरातलाच भाजीपाला किती मोठा निघते. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं, बरबटीच्या शेंगा आणि चवळीच्या शेंगा हे एकच नसते, दोन्ही शेंगा ह्या वेगवेगळ्या असतात. एक मिनिट थांबा, मी तुम्हाला झूम करून दाखवते. पाहून घ्या मग दोन्ही शेंगा पाहून घ्या आता तुम्ही, बरबटीच्या शेंगा आणि चवळीच्या शेंगा. चवळीच्या शेंगा ह्या जास्त लांब असतात आणि बरबटीच्या शेंगा ह्या लहान असतात, छोट्या छोट्या. कोणाकोणाला असं वाटते की बरबटीच्या शेंगा आणि चवळीच्या शेंगा एकच आहे, पण ते तसं नाही आहे, दोन्ही शेंगा वेगवेगळ्या आहे. बरबटीच्या शेंगाची भाजी चवळीच्या शेंगापेक्षा टेस्टी लागते आणि चांगली बनते. तर ज्यांना ज्यांना माहीत नव्हतं त्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. आणि हे कल्लूची भाजी, कल्लूची भाजी कशी बनवायची तेही तुम्हाला सांगते मी. कल्लूची भाजी मस्त साफ करून घ्या, जशी आपण मेथीचे पानं कसे कुडतो, एक एक दोन दोन असे व्यवस्थित साफ करून घ्या लागते आधी, नंतर मग दोन तीन पाण्यानं धुवून टाका. आणि हे भाजी थोडीशी वाफवा लागते, वाफून घ्या. भाजी वाफवल्यानंतर पाणी काढून टाका लागते, पिळून घ्या लागते चांगल्यानं. आणि नंतर मग मिरच्या आणि कांदे टाकून फ्राय करून घ्या. आता आम्ही गावात राहतो तर आमच्या शेतात भाज्याच भाज्या. आणि तुम्ही काय माहीत बा कधी खाल्ली का नाही खाल्ली तर कल्लूची भाजी पाहिजे असन तुम्हाला कल्लूची भाजी तर या मग तुम्ही आमच्या वावरात.
आई, भाजल्या ना शेंगा?
अमाय तर उतरव ना मग खाली, हा जळून जाईन ना.
गण्या, अ गण्या येणार रे शेंगा खाय ना. अ गण्या
गेला तर नाही हो या खेळाले, याचं काही सांगता नाही येत, गेला असन तर खेळाले.
काय माहित आहे, पण मले तर म्हणत होता शेंगा भाजाई मी शेंगा खाईन, काय माहित गेला असं नाही तर खेळाले.
हो ना, असाही आपली चपोट नाव घरी नाही थांबत. हा खावा पेवाचंही त्याला समजत नाही का पहिले खाऊन घ्याव ना मग खेळाले जाव तर. हा अंगी नाही भरत ना काही नाही. बरं जाऊ दे, गेला तर गेला, त्याच्यासाठी काढून ठेवून दे शेंगा आणि थोड्या थोड्या शेंगा देऊन दे सगळेले.
बाबा यायचे असन ना वावरातून.
अमाय हो हो, प्रकाशचे बाबा ते येवाचेच आहे, तर काढून ठेवून दे ना त्याच्यासाठी. प्रकाशले देऊन दे, मले देऊन दे आणि तू घेऊन घे.
हो ठीक आहे ना.
अं, काय आई?
अमाय घरीच आहे काय तू? मी म्हटलं गेला काय बा खेळाले.
घरीच आहे ना आजी, बाथरूमात गेलो होतो, हात धुवून आलो ना मी. भाजल्या काय शेंगा आईना?
हो हो भाजल्या ना, घे ना मग खाय ना. हा शेंगा पाहिजे ना तुले, खाय मग.
हो ना, मग आणि कच्च्या शेंगा खात होता तो, त्याला म्हटलं कच्चा नको खाऊ बा, सर्दी खोकला होते कच्च्या शेंगानं आणि पोटही दुखते.
अं, नाही नाही कच्च्या कच्च्या शेंगा नाही खा लागत. अं, खाऊन घे मग आता, मस्त गरम गरम आहे. आणि पाणी प्यायचं असेल तर आता पाणी पिऊन घे. हा शेंगा खाऊन झाल्यावर पाणी नको पेजो, नाही तर मग सर्दी होते, पहिले सांगून देतो मी. बबिता एक काम कर, ग्लासभर पाणी घे आणि दे आले प्याले.
आजी मग तहान लागन तर मग मी पाणीच नाही पिऊ काय?
अरे पेजो, पण थोड्या वेळानं पेजो, अर्ध्या घंट्यानं.
नाही तर काय मग सर्दी होते ना शेंगा खाल्ल्यावर. ये बस इकडे, पाणी देतो तुला मी.
बर.
अन लक्ष्मी कुठे आहे?
हाय नाही, बाबाजवळ आहे ना, टी व्ही पाहून राहिली ते.
हा काय तिले गेले नाही देत शेंगा.
खाईन तर खाऊ दे नवारीचे दोन चार शेंगा. हा मग भेटते काय भुईमुगाच्या ओल्या शेंगा. अं, खाईन तर खाऊ दे, होतेच आता. हा आता सीताफळ आहे, शेंगा आहे, संत्र आहे. हा आता लेकरं खाईन नाही तर काय करन व, जांभई आहे वावरात. सर्दी होईन, खोकला होईन, अं, ह्या धाकानं आपण खाऊच नाही देत लेकरायले. हा आता त्याचं खावाचं वय आहे, लेकरायले तांबट चुंबट हा पहिले आवडते.
हो ती आहे आई,
खाऊ दे लेकाले, खाऊ दे, घेऊन जाऊ दवाखान्यात.
हो देऊन देतो.
नाही तर काय मग आता काय काय मनही करशील तू. हा निंबू पाणी नको पिऊ, जांब नको खाऊ, शेंगा नको खाऊ, हा संत्र नको खाऊ. आता ह्या वेळेसच खावायला भेटते ना लेकरायले, मग काय खावायला भेटते उन्हाळ्यात.
हो ते आहे, बरोबर आहे ना तुमचं.
नाही तर काय, देऊन दे, खाऊ दे तिकडे, अं, पाहू लेकाले पुढचं पुढं. अं, चला मग मित्रांनो, या बा तुम्ही बी आमच्या घरी भुईमुगाच्या शेंगा खावाले. अं, चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी आपला रोजचा टाईम साडेसात वाजता. चला मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.